प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार दोनशे कोटी रुपये जमा केले जाणार आहेत. हा पहिला हप्ता आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज पैसे येणार नाहीत त्यांनी काळजी करू नये. सुमारे आठ हजार कोटी रुपये नंतर जारी केले जातील, अशी माहिती केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली आहे.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. आज सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी बटन दाबून शेतकऱ्यांना डीबीटीच्या माध्यमातून पीक विम्याचे सर्व राहिलेले पैसे पाठवले आहेत. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान थकीत असलेला सर्व पीक विमा तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचे आदेश कृषी मंत्री यांनी दिलेले आहेत. त्यामुळे जर तुमचा मागील पीक विमा तुम्हाला मिळालेला नसेल तर आता तुम्हाला शंभर टक्के तुमच्या खात्यावर पीक विमा क्रेडिट केला जाणार आहे, तुमच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा सुद्धा झालेले आहेत, तर काही शेतकरी अजून सुद्धा पीक विमा येण्याची वाट पाहत आहेत. ज्यांना अजूनपर्यंत पीक विमा भेटलेला नसेल अशा सर्व शेतकऱ्यांनी काळजी करू नका, कारण टप्प्याटप्प्याने हा पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यात सर्व शेतकऱ्यांना आज नक्की शंभर टक्के पैसे भेटणार आहेत, परंतु या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे कसं चेक करायचं, आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप करण्यात आले आहेत याबद्दल सर्व काही डिटेल माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना किती रुपये येणार आहेत आणि दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं अनुदान थकलं असेल, पीक विमा थकलेला असेल, भरपाई थकली असेल, गारपीटग्रस्त अनुदान थकलेलं असेल, तुमचं कसलेही पैसे जर कंपनीकडे राहिलेले असतील, कंपनीने ते वाटप केलेले नसतील तर आज डीबीटीच्या माध्यमातून एक बटन दाबून कृषी मंत्र्यांनी तुम्हाला पैसे पाठवलेले आहेत. त्यामुळे सर्वात महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत आणि सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला देखील लाईक करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा. चला तर जाणून घेऊया दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे किंवा होणार आहे. नुकसान भरपाई वाटपाचा मुख्य कार्यक्रम हा राजस्थानमधील झुंझुनू येथे कार्यक्रम झालेला आहे. कृषी मंत्री यांनी बटन दाबून डीबीटीच्या माध्यमातून त्याची मोठी घोषणा करून तुम्हाला पैसे सुद्धा पाठवले आहेत. त्यामुळे तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला आज पैशांचे वाटप सुद्धा करण्यात आलं आहे. सर्वात आनंदाचा क्षण आणि आनंदाची अपडेट अखेर शेतकऱ्यांना आली आहे आणि तीच अपडेट आपण पाहत आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे आणि कृषी मंत्र्यांनी ही घोषणा सुद्धा केली आहे. त्यामुळे या हंगामामध्ये पंच्याण्णव लाख पासष्ट हजार अर्जदार शेतकऱ्यांना चार हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्यात येणार होती, परंतु आता ती भरपाई तुम्हाला आज या ठिकाणी भेटलेली आहे आणि त्यापैकी ऐंशी लाख चाळीस हजार शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या भरपाईचे वाटप अखेर करण्यात आले आहे. ही जी काही रक्कम आहे तर ती राहिलेली होती आणि तीच रक्कम आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी आज या ठिकाणी दिलासा भेटला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा आणि तुमचे नाव नक्की कळवा. धन्यवाद.